पहा, आज आपण नवीन वाक्य पाहणार आहोत. मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य करत असताना अगोदर वाक्य वाचायचे आहेत आपल्याला. वाचल्यानंतर काय करायचे? त्यावर विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत. पहा, काळ म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ हे काळ झाले. कोणत्या काळातील आहेत आणि कोणत्या प्रकारचे आहेत. प्रकारचे म्हणजे होकारार्थी आहेत का नकारार्थी आहेत का प्रश्नार्थक वाक्य आहेत. पाहूया. मी वाक्य अगोदर वाचते. तुला आठवतं का? तुला आठवतं का? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. बघा, इथं वाक्याच्या शेवटी का आलेला आहे. का प्रश्नार्थक शब्द आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य असतील तर डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. एक नंबरला डू या सहाय्यकारी क्रियापदांनी वाक्याची सुरुवात होते. पहा इथं, तुला आठवतं का? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू येणार आहे. Do, do नंतर कर्ता येणार आहे. डू सहाय्यकारी क्रियापद हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि अनेकवचनी कर्त्यासाठी, एकवचनी कर्त्यासाठी डज येणार आहे. इथं डू नंतर कर्ता येणार आहे. कोण आहे? तुला. तुला म्हणजे you. Do you, do you आणि क्रियापदाचे पहिले रूप. इथं बघा, क्रियापद आहे, कर्ता आहे, क्रियापद आहे आणि डू का आलेला आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून डू आलेला आहे. डू नंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. Do you remember? R E M E M B E R, question mark. पाहायचं, do you remember? तुला आठवतं का? Do you remember? पुढचं वाक्य आहे, तुला समजतं का? तुला समजतं का? हे मी आत्ता सध्या मी बोलत आहे. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद, कारण तुला आहे. तुला म्हणजे यू. यू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला डू, दोन नंबरला कर्ता. Do you, do you. समजतं हे क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. Do you understand? U N D E R S T A N D, understand म्हणजे समजणे. हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलेलं आहे, क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप वापरतात अनेकवचनी कर्त्यासाठी. एकवचनी कर्त्यासाठी मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लावतात. डू आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेले आहे. Do you remember? Do you understand?
पहा, आपण काय करतो, वाक्य वाचतो, त्यावर आपल्याला विचार करायचे की वाक्य कोणत्या काळातील आहे. पण काळ कसं ओळखायचं? आपण सगळे वाक्य वाचतो, पण काळ कसं ओळखायचं? पहा इथं, तुला असं वाटतं का? वाटतं का? क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असेल तर साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, ता, ती, ते, तो. बघा इथं, तुला असं वाटतं का? मूळ क्रियापद काय आहे? वाटणे. त, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त आहे, त नंतर का आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात डू या सहाय्यकारी क्रियापदाने होतो. आता पहा, एक नंबरला डू घ्यायचं का? तर साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. तुला असं वाटतं का? आपण साध्या वर्तमान काळामध्ये बोलत आहे आता. Do you, do you, do हे सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात डू ने होते. डू या सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. Do you think so? THINK, think. Do you think so? आणि तू शाळेत जातो का? तो, तो नंतर का आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग इथं डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार, कारण तू कर्ता आहे. तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. I do, we do, you do, you do, they do, he does, she does, it does, Maya does. तू शाळेत जातो का? एक नंबरला काय घ्यायचंय? डू, त्यानंतर कर्ता. Do you, do you. जाणे, GO गो म्हणजे जाणे, क्रियापदाचे पहिले रूप. डू आलं, क्रियापदाचे पहिले रूप येतो. Do you go? शाळेत, to school, to school, SCHOOL, school म्हणजे शाळा, क्वेश्चन मार्क. पहा, do you go to school? Do you think so? तुला असं वाटतं का? Do you think so? तू शाळेत जातो का? Do you go to school? Do you go to school? Do, कर्ता, क्रियापदाचे पहिले रूप. पहा, पुढचे वाक्य काय आहेत? तुला रस्ता माहीत आहे का? रस्ता माहीत आहे का? तू इंग्रजी बोलतोस का? दोन्ही वाक्य साध्या वर्तमान काळातील आहेत. आपण बघतो, तू जातो का? तू येतो का? मग अशी वाक्य आहेत. याला काय म्हणायचं? साध्या वर्तमान काळातील वाक्य. हे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. मग एक नंबरला काय येणार आहे? डू हे सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. का? तर कर्ता तुला आहे, कर्ता तू आहे, म्हणून डू येणार आहे. डू नंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप. पाहायचं, एक नंबरला do, do you, Do you माहीत आहे, माहीत असणे. KNOW no म्हणजे माहीत असणे. KNOW no म्हणजे माहीत असणे. क्रियापदाचे पहिले रूप आहे. Do you know रस्ता, the way, the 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 WAY way म्हणजे रस्ता. WAY वे म्हणजे रस्ता. Do you know the way? Do you know the way? तू इंग्रजी बोलतोस का? बोलतोस का? एक नंबरला डू, त्यानंतर कर्ता do you, do you बोलणे स्पीक, SPEAK speak म्हणजे बोलणे. Do you speak काय बोलायचं? इंग्रजी बोलतो का? तू इंग्रजी बोलतोस का? Do you speak English? ENGLISH English. तुम्ही कोणतीही भाषा घेऊ शकता, इंग्लिश घ्या, हिंदी घ्या, मराठी घ्या. आता बघा, तू इंग्रजी बोलतोस का? Do you speak English? तुला हा रस्ता माहीत आहे का? Do you know the way? पहा, आपल्याला इंग्रजी शिकायची आहे, त्यासाठी काय करायला हवं तर दररोज आपल्याला इंग्रजी पुस्तकातले धडे वाचायला पाहिजेत आणि दररोज इंग्रजीचा सराव करायला पाहिजे आणि छोटी छोटी वाक्य तुम्ही घरी बोलायला शिका, मगच येणार आहे आपल्याला ते. बघा, तू माझ्यासोबत येती का? तू येती का? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. साधं वर्तमान काळ प्रश्नार्थक म्हणजे डू किंवा डज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्या डोळ्यासमोर आले पाहिजे. प्रश्नार्थक वाक्य असेल तर डू किंवा डज हे एक नंबरला, एक नंबरला. तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद डू. त्यानंतर काय घ्यायचंय? डू नंतर कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोण आहे? तू आहे. तुला you, do you, do you आणि क्रियापदाचे पहिले रूप. Do you come? COME come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. Come, came, come, comes, coming ही क्रियापदाची रूपे आहेत. COME come हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. डू आलं, क्रियापदाचे पहिले रूप. Do you come? तू येते का? पण अजून काय राहिलेलं आहे? माझ्यासोबत. माझ्याला सोबत हे जोडून आलेला शब्द आहे. अगोदर जोडून आलेला शब्द घ्यायचं. सोबतला with, WITH with म्हणजे च्याशी, सोबतला विथ म्हणायचं. Do you come with me? With me, me पाहायचं. विथ मी म्हणजे माझ्यासोबत. विथ मी म्हणजे माझ्यासोबत. Do you come with me? तू माझ्यासोबत येते का? आता पुढचं काय आहे? तू तिच्यासोबत जाते का? एक नंबरला काय घ्यायचंय? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. एक नंबरला डू येणार आहे. तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. Do, do आल्यानंतर दोन नंबरला you. Do you, do you, do you गो, GO गो म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप आहे. Do you go? तिच्या सोबत. तिच्याला सोबत हे जोडून आलेला शब्द आहे. जोडून आलेला शब्द अगोदर घ्यायचं. सोबतला with, WITH, with म्हणजे सोबत, च्याशी. With, with her, HER her, her म्हणजे तिच्या सोबत. विथ हर म्हणजे तिच्या सोबत. Do you go with her? Do you go with her? Do you come with me? तू आमच्यासोबत येते का? तू आमच्यासोबत येते का? तुला चहा आवडतो का? हे वाक्य साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. येती, येतो, त, ता, ती, ते, तो असेल तर साध्या वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. तू आमच्यासोबत येते का? मग एक नंबरला काय घ्यायचंय? प्रश्नार्थक वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील वाक्य पण प्रश्नार्थक वाक्य आहे. साधा वर्तमान काळ, प्रश्नार्थक. मग आपल्यासमोर काय आलं पाहिजे डोळ्यासमोर? डू किंवा डज, त्या त्या कर्त्यानुसार. इथं कर्ता कोण आहे? तू आहे. तू या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. एक नंबरला डू घ्यायचं. डू नंतर काय घ्यायचं? डू नंतर कर्ता घ्यायचा. कर्ता कोण आहे? तू. तुला इंग्रजीमध्ये you. Do you, do you. क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापद काय आहे? येती. COME come म्हणजे येणे हे क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. Do you come? आमच्या सोबत. आमच्याला सोबत हे जोडून आलेला शब्द आहे. आमच्याला सोबत, मग जोडून आलेला शब्द असेल तर अगोदर तो शब्द घ्यायचा. सोबतला विथ घ्यायचं अगोदर, आमच्याला घ्यायचं नाही. अगोदर सोबत घ्यायचं. जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं. With, WITH, with म्हणजे सोबत. आणि आमच्याला अस म्हणायचं, US, us. Do you come with us? तुला चहा आवडतो का? तुला कॉफी आवडतो का? तुला इंग्रजी आवडतो का? म्हणजे तुला कोणता विषय आवडतो? हे सगळे साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. इथे एक नंबरला डू घ्यायचं आहे. डू नंतर कर्ता कोण आहे? तुला you. Do you, do you. आवडतो मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप LIKE, like म्हणजे आवडणे. Do you like, do you like. चहा, tea, TEA tea. किती सोपं आहे पहा. डू का आलेला आहे? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून एक नंबरला डू आलेला आहे. डू हे का आलेलं आहे? डज आलेलं नाही. तर तुला या कर्त्यासाठी डू हे सहाय्यकारी क्रियापद. इथं तिला, तिला चहा आवडतो का? इथं डज आलं असतं. Does she like tea असं. Do you like tea? Do त्यानंतर कर्ता, कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आणि चहाला tea. Do you like tea? Do you come with us?
पहा, तू जेवती का? तू पळती का? तू वाचती का? तू लिहिती का? तू बसती का? तू पाणी पितेस का? पिती का? तू भांडी घासती का? असं आपण दररोज एकमेकांना विचारतो. मग आपल्याला आजपासून इंग्रजीत बोलायचं आहे. पहा आता, तू जेवती का? Do you eat? Do you eat? तू पळती का? Do you run? Do you run? तू वाचती का? Do you read? Do you read? तू लिहिती का? Do you write? Do you write? तू बसती का? Do you sit? Do you sit? तू पाणी पितेस का? पाणी पिती का? Do you drink water? Do you drink water? तू भांडी घासती का? तू भांडी घासती का? Do you wash dishes? Do you wash the dishes? किंवा do you wash dishes?